नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती जो काही परीक्षा आता सुरू आहे मित्रांनो, त्यामधले आज झालेला पेपर जो आहे त्यामधील मित्रांनो आपण जी के, जी एस आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जेवढे काही क्वेश्चन्स विचारले होते त्या सर्व प्रश्नाचा आपण ॲनालिसिस या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण इथून पुढे होणाऱ्या पेपरसाठी या ठिकाणी हा क्लास अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, चला बघूया कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले होते. तर बघा, हा प्रश्न आपला ऑलरेडी झालेला आहे. याच्यानंतरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा दोन नंबरचा प्रश्न या ठिकाणी काय दिलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणते आहे? मग त्याचे ऑप्शन काय आहे बघा, या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. पर्याय ए सह्याद्री पर्वत, पर्याय बी सातपुडा पर्वत, पर्याय सी अजिंठा पर्वत आणि पर्याय डी महादेव पर्वत. ओके, आता बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मग ऑप्शन ए सह्याद्री पर्वत. ओके, आता बघा या ठिकाणी किती चार पर्वत दिलेले आहे. या चारही पर्वताची आपण या ठिकाणी सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, आता बघा सह्याद्री पर्वत. ओके, या ठिकाणी सह्याद्री पर्वत तुम्हाला दिसत आहे. तर बघा मित्रांनो, यालाच वेस्टर्न घाट असे आपण म्हणणार. तर बघा याचं स्थान म्हणजे सह्याद्री पर्वत कुठे आहे, तर बघा महाराष्ट्र, त्याच्यानंतर गोवा, त्याच्यानंतर कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू या राज्यामध्ये या सह्याद्री पर्वताचे पर्वत आढळतो. ओके, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ओके, आता बघा यामध्ये सह्याद्री पर्वतामध्ये मोठमोठ्या नद्याचे उगमस्थान होते. मग कोणती नदी आहे? गोदावरी नदी, त्याच्यानंतर कृष्णा नदी आणि सोबतच कावेरी नदी. या तीन नदीचा उगम कुठे? सह्याद्री पर्वतात होतो. ओके, आता बघा सह्याद्री पर्वतामध्ये जे प्रमुख शिखरे आहे त्या शिखराचं नाव आहे बघा मित्रांनो कळसुबाई. ओके, हा महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर म्हणून आपण याला ओळखतो. ओके, मग त्याची उंची किती आहे? तर त्यांची उंची आहे मित्रांनो सोळाशे छेचाळीस मीटर. आणि बघा हा कुठे आहे तर महाबळेश्वर या ठिकाणी सह्या कळसुबाईचा शिखर आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, अतिशय महत्त्वाचा हा पॉईंट आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा पर्वत बघा, याच्यानंतरचा पर्वत आहे सातपुडा पर्वत. ओके, आता बघा जे स्थान म्हणजे सातपुडा पर्वत कुठे आढळतो तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि छत्तीसगड या राज्यामध्ये सातपुडा पर्वत आपल्याला पर्वतरांगा पाहायला मिळतात. ठीक आहे, मग आता बघा या सातपुडा पर्वतरांगामुळे नर्मदा आणि तापी नद्यांमध्ये जलविभाजक झालेला आहे. ठीक आहे, जलविभाजक झालेला आहे.
ठीक आहे. आता बघा या याच ठिकाणी आपल्याला सातपुडा व्याघ्र प्रकल्प पाहायला मिळतो. मग सातपुडा व्याघ्र प्रकल्प कुठे आहे तर मित्रांनो मध्य प्रदेशामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाची या ठिकाणी आपल्याला पॉईंट दिलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रमुख शिखर, सातपुडा पर्वतामधील प्रमुख शिखर कोणतं आहे तर धूपगड आहे. लक्षात ठेवायचं आहे, त्याची उंची आहे तेराशे पन्नास मीटर. मध्य प्रदेशामधील हा सर्वोच्च शिखर आहे. मध्य प्रदेशामधील सर्वोच्च शिखर जर प्रश्न विचारलं तर धूपगड आन्सर द्यायचा आहे. त्याची उंची तेराशे पन्नास मीटर आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर मित्रांनो काय दिलेलं आहे बघा, महादेव पर्वत. ठीक आहे. आता महादेव पर्वत यांचे स्थान कुठे आहे तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये महादेव पर्वताची रांगा आपल्याला पाहायला मिळतात. मग बघा या ठिकाणी पचमढी पठार मध्य प्रदेशातील एकमेव हिल स्टेशन आहे. ठीक आहे, मध्य प्रदेशामधील एकमेव हिल स्टेशन पचमढी पठार आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा महादेव शिखर या ठिकाणी तेराशे त्रेसष्ट मीटर उंचीची सातपुडा पर्वतामधील हा महत्त्वाचं शिखर आहे. महादेव शिखर यांची उंची तेराशे त्रेसष्ट मीटर आहे. ठीक आहे. आता महादेव पर्वतामुळे म्हणजे महादेव पर्वतरांगामुळे नर्मदा आणि तापी खोऱ्याची तापी खोऱ्यामध्ये विभागले आहे. म्हणजेच या ठिकाणी काय झालेलं आहे, त्यांच्यामध्ये काय झालेलं आहे, विभाग झालेला आहे. ठीक आहे, तापी खोऱ्यामध्ये विभागले गेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघितलेले आहे. ठीक आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे मित्रांनो, जीवाणूपासून होणारा रोग खालीलपैकी कोणता? मग जीवाणूपासून होणारा रोग कोणकोणता आहे? पहिला एक कुष्ठरोग आहे, दुसरा बी देवी, सी कांजण्या की डी पोलिओ. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो जीवाणूपासून होणारा रोग याचा करेक्ट उत्तर आहे कुष्ठरोग. ओके, पर्याय ए या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, कृषी उत्पन्न क्षेत्रातील एक मार्ग कायदा कोणत्या वर्षाचा आहे? एक मार्ग कायदा कोणत्या वर्षाचा आहे कृषी उत्पादन क्षेत्रामधला? पर्याय दिलेला आहे एकोणीसशे बत्तीस, बी एकोणीसशे सदतीस, सी एकोणीसशे बावीस आणि डी एकोणीसशे साठ. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे सदतीस. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा मग मराठी व्याकरणावरचा हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे बघा, धारा तीर्थ पडणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. ठीक आहे, मग ऑप्शन काय दिलं होतं? संकट कोसळणे, बी युद्ध करणे, सी रणांगणावर मृत्यू येणे आणि डी शत्रूशी सामना करणे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? धारा तीर्थ पडणे म्हणजेच काय, रणांगणावर मृत्यू येणे याचा अर्थ आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. वाक्यप्रचारावरची एक किंवा दोन प्रश्न आपल्याला परीक्षेला हमखास पाहायला मिळतात. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता, दिनार हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? चलन विचारलेलं आहे. मग ऑप्शन दिलं होतं पहिला इंडोनेशिया, बी इराक, तिसरा इराक आहे आणि चौथा रशिया आहे. काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? दिनार हे चलन कोणत्या देशाचे आहे? तर मित्रांनो पर्याय सी इराक या देशाचे चलन आहे दिनार. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, प्रथिनाच्या पचनासाठी खालीलपैकी कोणते आम्लयुक्त खालीलपैकी कोणते आम्ल हे उपयुक्त असते? कशासाठी? प्रथिनाच्या पचनासाठी कोणते आम्ल उपयुक्त असते? लक्षात ठेवायचं आहे. बघा ऑप्शन दिलं होतं पहिला folic acid, B hydrochloric acid, C citric acid, पर्याय डी यापैकी नाही. काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग? प्रथिनाच्या पचनासाठी आम्ल यु आम्ल हे उपयुक्त असते, मग कशासाठी? तर हायड्रोक्लोरिक ॲसिड. ठीक आहे, काय असते याच्यामध्ये? हायड्रोक्लोरिक ॲसिड सॉरी ॲसिड हे उपयुक्त असते. आता आम्ल आणि ॲसिड हे काय आहे मित्रांनो? ॲसिड हा इंग्रजी वर्ड आहे, आम्ल हे मराठी वर्ड आहे. म्हणजेच आपण याला काय म्हणणार? आम्ल म्हणजेच ॲसिड. ओके, आम्ललाच आपण ॲसिड म्हणत असतो, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, काही वेगळा शब्द नाही आहे. आम्ल हा मराठी शब्द झाला, ॲसिड हे इंग्रजी शब्द झाला, त्यासाठी यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया, काय विचारलं होतं बघा. मराठी व्याकरणावरचा प्रश्न विचारला होता. काय आहे प्रश्न बघा, अगम्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी काय होईल? मग प्रश्न काय, पर्याय काय दिलं होतं? पहिला मान, बी युद्ध, सी समजून न घेणारे आणि डी प्राचीन. काय असेल या प्रश्नाचं उत्तर मग कोणी सांगू शकेल? बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओला Like करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स घेत असतो. ठीक आहे, चला आता या प्रश्नाचं उत्तर काय आहे सांगा सर्वांनी, कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रक्रि प्रतिक्रिया द्यायची आहे. ठीक आहे, आता बघा या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी, समजू न शकणारे. अगम्य याचा अर्थ काय होते? समजू न शकणारे. ओके, आता याच्यानंतर नवव्या नंबरचा प्रश्न आहे बघा, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? स्पीड पोस्टचे लेखक विचारलेले आहे. मग यासाठी ऑप्शन दिलं होतं पहिलं Malkaraj Anand, option B Sarojini Naidu, C Shobhaa De आणि डी अरुण अरुंधती राय अरुंधती राय आहे. ठीक आहे, काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय C Shobhaa De. Speed post या पुस्तकाचे लेखक कोण आहे तर शोभा डे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न. ठीक आहे, त्याच्यानंतर काय प्रश्न विचारला होता बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये शोषण विरुद्धचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत आहे? भारतीय राज्यघटनेत शोषण विरुद्धचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत आहे? तर पर्याय होता ए कलम चौदा अठरा, कलम एकोणीस ते बावीस, कलम तेवीस ते चोवीस, कलम पंचवीस ते अठ्ठावीस. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो शोषण विरुद्धचा अधिकार कोणत्या कलमांतर्गत येते? तर पर्याय सी कलम तेवीस ते चोवीस या अंतर्गत येते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, दोन हजार चोवीस चोवीस लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन खालीलपैकी काय आहे? दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीची टॅगलाईन काय आहे? तर प्र पर्याय दिलं होतं बघा, एक देश एक चुनाव, बी होतं सर्वोच्च चुनाव, सी होता चुनाव का पर्व देश का गर्व, डी होता हमारा चुनाव देश का गर्व. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो टॅगलाईन दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीचा काय आहे? तर पर्याय सी चुनाव का पर्व देश का गर्व या ठिकाणी या प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला होता. बघा या ठिकाणी भारताने कोणत्या देशाबरोबर गरुड नावाचा हवाई लष्करी सराव केलेला आहे? गरुड नावाचा हवाई लष्करी सराव कोणत्या देशाबरोबर केलेला आहे? पर्याय ए अमेरिका, पर्याय बी जर्मनी, पर्याय सी फ्रान्स की पर्याय डी जपान. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो याचा करेक्ट उत्तर आहे पर्याय सी फ्रान्स. लक्षात ठेवायचं आहे. युद्ध सराव यावरती हमखास प्रश्न परीक्षेला विचारले जातात. तर मित्रांनो यावरचे जेवढे काही सराव दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे आता या जेवढे काही युद्ध सराव आहे त्यावरचे त्यावरचे सर्व प्रश्न तुम्हाला बघायचे आहे. सर्व प्रश्न या ठिकाणी बघायचा आहे, युद्ध आणि युद्ध सराव. ठीक आहे, महत्त्वाचे या ठिकाणी हा पॉईंट असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, पर्यावरण संरक्षणासाठी जी एफ इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? जी एफ इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे पर्यावरण संरक्षणासाठी? तर ऑप्शन दिलं होतं पहिला आहे सिक्कीम, बी हिमाचल प्रदेश, सी उत्तराखंड की डी मेघालय. काय या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी उत्तराखंड हे या ठिकाणी करेक्ट आन्सर असणार आहे, उत्तराखंड. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न केला होता. पर्याय ए गोवा, पर्याय बी कर्नाटक, पर्याय सी तामिळनाडू की पर्याय डी ओडिसा. काय या प्रश्नाचं उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी कर्नाटक. मंगलोर बंदर हे कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक राज्यात आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे बघा, काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेमध्ये? मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. अंतःकरण या शब्दाची संधी ओळखा. ठीक आहे, अंतःकरण याची संधी ओळखायची होती. पर्याय काय दिला मग? पर्याय ए स्वर संधी, पर्याय बी विसर्ग संधी, पर्याय सी व्यंजन संधी की पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो विसर्ग संधी. लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. ओके, ठीक आहे. आता बघा मित्रांनो, आता बघा मित्रांनो आता बघा मित्रांनो गणित यावर खूप सारे प्रश्न आपल्याला अवघड लेवलचे पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, गणितावरचे खूप अवघड लेवलचे प्रश्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर यासाठी आपण आपल्या चॅनलमध्ये ऑलरेडी व्हिडिओज अपलोड केलेले आहे मित्रांनो. एक नंबरचा व्हिडिओ बघा, पदावली. ठीक आहे, पदावली यालाच आपण सिम्प्लिफिकेशन म्हणणार. सिम्प्लिफिकेशन सिम्प्लिफिकेशनवरचे जवळपास दोन व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि आपण यामध्ये विथ एक्सप्लेन आणि डिटेलमध्ये त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. बघू शकता, दोन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या या चॅनलमध्ये. ठीक आहे, बघू शकता. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे इनइक्वॅलिटी. दुसरा जो टॉपिक आहे इनइक्वॅलिटी, यावरचे सुद्धा आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जवळपास चार व्हिडिओज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल मित्रांनो. इनइक्वॅलिटी यालाच असमानता म्हणणार. ठीक आहे, असमानतावरचे चार व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील, असमानता. ठीक आहे, त्याच्यानंतरचा टॉपिक आहे बघा, त्याच्यानंतरचा टॉपिक आहे शेकडेवारी. शेकडेवारीवरचे पण प्रश्न आपण घेतलेले आहे. त्याच्यानंतर घड्याळ हा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी टॉपिक आहे, याच्यावरती सुद्धा व्हिडिओज पाहायला मिळतील तुम्हाला. त्याच्यानंतर दिशा, ठीक आहे, दिशावरचे व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर कॅलेंडर, कॅलेंडरवरचे सुद्धा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो सळव्याज, सळव्याजवरचे सुद्धा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज. ठीक आहे, एवढे टॉपिक आपण ऑलरेडी घेतलेले आहे, बघू शकता. ठीक आहे, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो टोटल जर तुम्हाला संपूर्ण अंकगणित बघायचं असेल, संपूर्ण अंकगणित जर शिकायचं असेल तर संपूर्ण अंकगणित जर शिकायचं असेल तर बघा मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे. आपल्या व्हिडिओच्या आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट हे फोल्डर दिसते तुम्हाला, त्यामध्ये जायचं आहे. तुम्हाला संपूर्ण अंकगणित पाहायला मिळतील. त्याच्यानंतर संपूर्ण बुद्धिमत्ता, संपूर्ण बुद्धिमत्ता, ठीक आहे, हे फोल्डरचे नावच आहे. त्या ठिकाणी प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे आणि पेपरला आलेले प्रश्न, ठीक आहे, पी वाय क्यूज याचेसुद्धा तुम्हाला फोल्डर त्या ठिकाणी पाहायला मिळतील, जाऊन बघू शकता. आणि मित्रांनो शेवटचं, जर तुम्ही तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो ऑल या बटनवरती क्लिक करायचं आहे. बेल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑलवरती सिलेक्ट करायचं आहे. येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.